सर्व हिंदू धर्माचे आराध्य दैवत श्री प्रभू श्रीराम यांची येणाऱ्या बावीस जानेवारीला अयोध्या येथील गर्भ गर्भगृहामध्ये प्रभू श्रीराम हे विराजमान होणार आहे. त्याचे निमंत्रण म्हणून अ, सर्व मूलवासियांना एक आमंत्रण म्हणून हिंदू धर्मात ज्याप्रमाणे अक्षतांना आमंत्रण दिले जाते, त्याचप्रमाणे अयोध्यावरून आपल्याला खास आमंत्रण म्हणून अक्षता कलशमध्ये आलेले आहेत आणि त्या कलशचे आज मूल या नगरीत भव्य स्वागत झाले. जय श्रीराम.
अक्षता कलश यात्रा आपल्या मूल शहरामध्ये पोहोचली आहे. बावीस येणाऱ्या बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम मंदिराचं उद्घाटन सोहळा होत आहे. त्या उद्घाटन सोहळ्याचा निमंत्रण प्रत्येकाच्या घरापर्यंत अक्षता देऊन कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्याला निमंत्रित करायचं आहे. त्या निमंत्रित अक्षता कलश यात्रेचं या ठिकाणी मूलवासियांनी मोठ्या प्रमाणात स्वागत केलं. त्या त्या स्वागतासोबतच या ठिकाणी जे गणपती मंदिर आहे, त्या गणपती मंदिरामध्ये आपण त्या अक्षत अक्षता ठेवलेल्या आहे आणि ही अक्षता शहरातील प्रत्येकाच्या घरापर्यंत आणि मूल तालुक्यातील प्रत्येकाच्या घरापर्यंत अक्षता देऊन त्यांना निमंत्रित करायचं आहे. प्रत्येक मंदिरामध्ये प्रभू रामाचं फोटो लावून त्या ठिकाणी श्रीराम मंदिराचा दीपोत्सव कार्यक्रम आपल्याला साजरा करायचा आहे. त्यासाठी मी सर्व नगरवासियांना आणि मूल तालुक्यातील सर्व जनतेना बावीस तारखेच्या होणाऱ्या त्या उद्घाटन सोहळ्याला आपापल्या गावामध्ये, आपापल्या गावामधील, आपापल्या वार्डातील, आपापल्या शहरातील मंदिरामध्ये उपस्थित राहून हा श्रीराम मंदिराचा दीपोत्सव कार्यक्रम साजरा करावा असं निमंत्रण विनंती करतो.